नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Marathi भाषा संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2024 साठी आवाहन केलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील ढाणकी येथील Marathi भाषा संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने Kavita संग्रह, कथा संग्रह, कादंबरी, ललित, चरित्र, आत्मचरित्र, Balsahitya आणि समीक्षा या 7 साहित्य प्रकारांसाठी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2024 चं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व पुरस्कारांचं स्वरूप रोख रक्कम 1001, सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र असं आहे. कोणते कोणते पुरस्कार आहेत? स्मृतिशेष मधुकरजी बुट्टे स्मृती समीक्षा पुरस्कार, स्मृतिशेष जयरामजी काकरवार स्मृती कादंबरी पुरस्कार, स्मृतिशेष लक्ष्मीबाई सूर स्मृती कथासंग्रह पुरस्कार, स्मृतिशेष चंद्रभागाबाई कोंपलवार स्मृती काव्य पुरस्कार काव्यसंग्रह पुरस्कार, स्मृतिशेष बळीरामजी पराते स्मृती ललित पुरस्कार, स्मृतिशेष सत्यभामाबाई पराते स्मृती चरित्र आत्मचरित्र पुरस्कार, स्मृतिशेष लक्ष्मीबाई दुल्लरवार स्मृती Balsahitya पुरस्कार असे पुरस्कार देण्यात येणार आहेत. या सर्व पुरस्कारांची नावं स्क्रीनवर दिलेली आहेत. बालसाहित्यासाठी देण्यात येणारा पुरस्कार हा सर्व प्रकारच्या बालसाहित्यातून एकच निवडला जाईल. तर महाराष्ट्रातील Marathi भाषिक साहित्यिकांनी या राज्यस्तरीय साहित्य स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणत्या कालावधीतले पुस्तकं पाठवायचे आहेत? तर 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2024 या 2 वर्षातील साहित्यकृतींच्या 2 प्रती, अल्पपरिचय आणि पासपोर्ट फोटो हे आपल्याला पाठवायचं आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे? तर 15 ऑक्टोबर 2025 या तारखेपर्यंत आपल्याला पाठवायचं आहे. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता आणि भ्रमण ध्वनी क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे आणि इथे आपल्याला फक्त पोस्टानेच पाठवायचं आवाहन केलेलं आहे.
त्याचप्रमाणे निकालाची वारंवार चौकशी करू नये, निकाल जाहीर होताच विजेत्यांना कळवलं जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर असे हे पुरस्कार आणि त्याबद्दलची माहिती आहे. 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2024 म्हणजे 2 वर्ष, मागचे 2 कॅलेंडर वर्षातले पुस्तकं त्यांना पाठवायचे आहेत. 2 प्रती, अल्पपरिचय आणि पासपोर्ट फोटो. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारांसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.